मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे वांग्याचं भरीत. इथं 2 वांगे स्वच्छ धुलेले आहेत आणि त्यांना कट करून घ्यायचे. इथे मी दाखवते तुम्हाला. इथे एक टोमॅटो आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत, आखी लसूण आहे. हे पण आहे ना गॅसवर भाजून घेतलेली आहेत. टेस्ट खूप छान येतो. या वांग्यांना आहे ना कट करायची, मध्ये एक कट द्यायचा. त्याच्यामध्ये बघायची कीर वगैरे आहे काय, पूर्णपणे अशी छान आहे. असा कट द्यायचा. इथे बघा पूर्णपणे दोन्ही पण वांग्यांना कट करून घेतलेले आहे. आता आपण आहे ना गॅसवर भाजून घ्यायचे. इथे बघा गॅस लावलेला आहे. अशी जाली लावायची, तुमच्याकडे असेल जाली तर जाली ठेवा, नसेल तरी चालेल. एका वेळेस एक राहिला तरी चालेल, 2 राहिले तरी चालेल. इथे 2 वांगी राहिलेली आहेत. पूर्णपणे भाजायची. 5 मिनिटं झाल्यावर पलटी करायची, खालची साईड वरची साईड अशी पलटी करून घ्यायची. 2 आहेत, पूर्णपणे मध्ये कट केलेले आहे आणि भाजून घेतलेले छान अशी. इथे गॅस बंद करायचा. वांग्याला आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचे, अशी साले निघतात त्याच्यात पाणी टाकल्यानंतर पाणी पूर्ण. इथे बघा पूर्णपणे असं त्याचं सालं निघतात पाणी टाकल्यावर आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं. स्वच्छ धुतलेलं आहे. इथे तुम्हाला असं करायचं, धुतलेलं आहे आणि तुम्ही असं केलं ना तरी पण लवकर होईल. आणि तुमच्याकडे मॅशर असली तरी पण असं करून घ्यायचं, 5 मिनिटात होतं. ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचा. तेल छान असा गरम झाला पाहिजे. इथे जिरं टाकायचं, त्याच्यावर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता पण छान असा तडतडला पाहिजे. इथे कांदा टाकायचा. इथे कांदा टाकलेला आहे. कांदा असा गोल्डन कलर करून घ्यायचा. कांदा बघा गोल्डन कलर झालेला आहे. इथे ह्याच्यात आहे ना टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण भाजून घेतलेली ती इथे टाकायचं. 2 चमचा झालेली आहे. बघा तुम्ही पूर्ण अशी केली ना तर छान असा भरीत होईल आणि टेस्टी पण एक नंबर लागेल. तेलावर परतून घ्यायचं.
इथे तेलावर परतलेलं आहे. आपण इथे आहे ना सुके मसाले टाकायचे. हल्दी पावडर आहे, मी तिखट लाल अर्धी चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा आणि धना पावडर पाव चमचा. इथे मसाले मिक्स करायचे. नुसार मीठ टाकायचा, अर्धे चमचा मीठ टाकलेला आहे. वांग्याचं भरीत आहे इथे टाकून घ्यायचं. आता इथे मसाल्यामध्ये मिक्स करायचं. इथे बघा कलर असा सुरेख आलेला आहे. इथे कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचा. पूर्णपणे इथं भरीतचा व्हिडिओ झालेला आहे. ह्याच्याबरोबर आता भाकरी बनवायची, एक नंबर लागतो. इथे बघा पूर्णपणे भरीत झालेलं आहे. आता इथे गॅस बंद करायचा. वांग्याचा भरीत झालेला आहे, पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. त्याच्या बाजूला तांदळाची भाकरी आणि मिरचीचा ठेचा एक नंबर लागतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.